नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आपण शिकणार आहोत राग भूपमधील एक खूप सुंदर भजन, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. या अभंगाचे मी अशा प्रकारे नोटेशन काढले आहे आणि हे नोटेशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर मंडळी, वही पेन घेऊन बसा आणि शक्य झाल्यास लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतरही कामी येईल. आणि मी शिकवता शिकवता नोटेशन दाखवेल, त्यानुसार तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल, नंतर लिहिलं तरी चालेल. आणि मंडळी, जर तुम्ही या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. तर सगळ्यात आधी भूप रागाचे स्वर सांगतो. सा, रे, ग, प, ध आणि सा. सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. या रागामध्ये हा अभंग आहे आणि एखाद्या वेळेस या ठिकाणी निषाद वगैरे लागू शकतो. नी तो रागामध्ये नाही आहे, पण आपण अभंगाचं सौंदर्य वाढवावं म्हणून आपण तो घेतो. तर चला आता पहिली ओळ शिकूयात. पहिली ओळ मी तुम्हाला एकदा दाखवतो, तिचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर ही आहे पहिली ओळ आणि या ओळीचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, पॉज करा आणि स्क्रीनशॉट काढा. तर आता ही ओळ आपण शिकूयात. तर सुरुवातीला 2-3 वेळेस थोडं विस्तार केल्यासारखं घेतलं आहे. वरच्या सापासून सुरू आहे. सा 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 नि ध प ग, सा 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 नि ध प ग, घे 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 घे. हे झालं पहिल्या वेळेस. दुसऱ्या वेळेस घे रे घे घे रे ग प प ध ध रे सा नि ध प प ग. माझा थोडा आवाज बसलेला आहे, त्यामुळे मी खाली गातो खर्जामध्ये, पण तुम्ही समजून घ्या. घे रे घे घे रे घे ग प प ध ध रे सा नि ध प प ग.
तर आता हे दोन वेळेस झालं, अजून दोन वेळेस वेगवेगळं आपल्याला वाजवायचं आहे. घे घे हे सिंपल आहे. सा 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 नि ध प घे घे सा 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 नि ध प. पुढच्या वेळेस घे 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 रे सा सा नि ध प घे घे. एवढ्या वेळेस झाल्यानंतर आता आपण चालू करूयात. घे घे माझे वाचे घे घे सा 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 नि ध प माझे सा ध प ग वाचे प प माझे वाचे सा ध प ग प प. आता पुढची ओळ सांगतो. पुढची ओळ पाहून घ्या. ही पुढची ओळ आहे, हिचा स्क्रीनशॉट काढून घ्या. गोड नाम विठोबाचे. ही ओळ लक्षात घ्या. विठो पसाध पग बाचे बाचे प प ग रे प ग रे सा प प ग रे प ग रे सा. म्हणजे ऐकू कसं येईल? गोड नाम विठोबाचे. पुढच्या वेळेस गोड नाम सारे ग ध प ध ध विठोबाचे विठोबाचे प ध सा नि प प गोड नाम. त्या ठिकाणी एक हरकत पण आहे. आता तुम्हाला जर हरकत वाजवता येत असेल तर चांगली गोष्ट आहे. गोड नाम गोड नाम गोड नाम सारे ग ध प ध प ग प ध ध. जमत असेल तर ट्राय करा, नाहीतर मग सिंपल वाजवा. गोड नाम विठोबाचे प ध सा नि प प. तर मंडळी, इथपर्यंत अभंगाची स्थायी होती. आता आपण पहिला अंतरा शिकूयात. पहिला अंतरा तुम्हाला मी दाखवतो. याचा तुम्ही फोटो काढून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. तर याचे शब्द आहेत, तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही घ्या रे सारे ग ध ध डोळे सुख, प ध प ग प प ग रे सा, प ध प ग प प ग रे सा, डोळे सुख, प ध प ग प प ग रे सा. शक्यतो काय करा, जेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट काढताल तेव्हा किंवा व्हिडिओ पॉज करून लगेच लिहून घ्या, म्हणजे मी शिकवताना तुम्हाला ते नोटेशन समोर दिसेल. तुम्ही घ्या रे डोळे सुख. आता हे डोळे सुख हे दुसऱ्या वेळेस थोडं वेगळं गायचं आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर वाजवा किंवा मग सेम हेच वाजवलं तरी चालेल. तुम्ही घ्या रे डोळे सुख, डोळे सुख, प ध सा प सा ध सा ध प. म्हणजे ते फास्टमध्ये कसं वाजेल, डोळे सुख असं वाजेल. पुढे पहा विठोबाचे मुख. हे मी थोडं खाली गातो. पहा, पहासाठी बघा, पहा प प ध सा रे ग, प प ध सा रे ग, विठोबाचे मुख, विठोबाचे रे ग सा प ध ध मुख, विठोबाचे मुख, रे ग सा प ध ध. पहा विठोबाचे मुख. हे झालं पहिल्या वेळेस आणि दुसऱ्या वेळेस थोडं वेगळं आहे. पहा विठोबाचे मुख. शेवटी फक्त पदसा त्याला ॲड करायचं आहे. पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, घेई घे घेई रे घे. अशा पद्धतीने तुम्ही स्थायी पुन्हा वाजवायची आहे. तर मंडळी, हा झाला पहिला अंतरा आणि आपण या अभंगाचे 3 पार्ट करणार आहोत, ज्यामध्ये दुसरा तिसरा अंतरा दुसऱ्या पार्टमध्ये आणि शेवटचा अंतरा तिसऱ्या पार्टमध्ये. तर कोणाला जर काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जर लिहिलेलं नोटेशन आहे, हे जे मी लिहिलं आहे, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. आणि या व्यतिरिक्त माझे ऑनलाईन क्लासेस जर कोणाला जॉईन करायचे असेल, ज्यामध्ये मी भजन, अभंग, भक्तिगीतं किंवा शास्त्रीय संगीत किंवा हार्मोनियम प्लस गायन असे क्लासेस मी बॅचमध्ये आणि पर्सनली घेतो. तर ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी मला या माझ्या व्हॉट्सॲप नंबरला आधी मला मेसेज करा, जेणेकरून मी तुम्हाला क्लासची माहिती पाठवेल आणि त्यानंतर आपण कॉलवर बोलूयात. तर मंडळी, पुढचा पार्ट येईपर्यंत एवढं शिकवलेलं आहे ते व्यवस्थित बसवा, याची चांगली प्रॅक्टिस करा आणि अजून काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.